सापही नांगी टाकतो या रोपट्यापुढे. कितीही खतरनाक सापाचं विष अवघ्या पाच मिनिटात दूर करते ही वनस्पती. जर एखाद्या विषारी साप चावला तर काय करावे आणि व्यक्तीचे प्राण कसे वाचवावेत याची चिंता लागते. डॉक्टर घरी येईपर्यंत किंवा तुम्ही रुग्णालयात पोहोचेपर्यंत काही आयुर्वेदिक उपायांचा अवलंब केला जाऊ शकतो, ज्यामुळे विष शरीरात झपाट्याने पसरणार नाही. आयुर्वेदानुसार kantoli kantorli या भाजीच्या मुळाचे चूर्ण विष कमी करण्याची क्षमता ठेवते. याबद्दल जाणून घ्या. तुम्ही अशा ठिकाणी राहता का जिथे साप येण्याचा धोका जास्त आहे? तुमच्या घराजवळ उद्याने, नद्या, नाले, जंगल किंवा डोंगराळ भाग असेल तर तुम्हाला अधिक सावध राहण्याची गरज आहे. अशा ठिकाणी मोठे लहान साप बऱ्याचदा त्यांच्या बिळातून बाहेर येऊन घरांमध्ये किंवा झाडांमध्ये लपतात. काही साप विषारी नसतात, पण काही साप इतके विषारी असतात की जर त्यांनी चावले आणि उपचाराला उशीर झाला तर मृत्यू निश्चित आहे. उन्हाळा असो वा पावसाळा, साप कोणत्याही हवामानात तुमच्या घरात शिरकाव करू शकतात. काही लोक साप चावल्यास स्वतःहून घरगुती उपचार करतात, पण तुम्ही तातडीने डॉक्टरांशी संपर्क साधला पाहिजे. आयुर्वेदात अशा काही गोष्टींचा उल्लेख आहे ज्या सापाच्या विषाचा प्रभाव कमी करू शकतात. त्यापैकी एक आहे kantoli ही भाजी. होय, तीच kantoli spiny gourd जी तुम्ही खाता. साप चावल्यास जास्त घाबरू नका, शांतपणे काम करा आणि वैद्यकीय मदत मिळेपर्यंत कंटोळीचा असा वापर करून पहा. आयुर्वेदानुसार जर तुम्हाला तातडीने समजले की कोणाला सापा चावला आहे आणि त्याचवेळी कंटोळीचा वापर केला तर बऱ्याच प्रमाणात आराम मिळू शकतो. खरे तर kantoli किंवा कंटोरली या भाजीच्या झाडाच्या मुळामुळे हा चमत्कार घडतो. या मुळापासून तयार केलेला चूर्ण सापाच्या विषाचा प्रभाव कमी करू शकतो. हे चूर्ण शरीरात विष झपाट्याने पसरण्यापासून रोखू शकते. एका अभ्यासानुसार कंटोळीच्या झाडाच्या मुळापासून तयार केलेली हर्बल औषधी ही अँटीव्हेनम म्हणून वापरली जात आहे. कंटोळीचे झाड उष्ण आणि दमट ठिकाणी जास्त वाढते. ही भाजी आरोग्यासाठीही अत्यंत फायदेशीर आहे. यात अनेक औषधी गुणधर्म आणि घटक असतात. यामध्ये प्रथिनांचे प्रमाणही खूप जास्त आहे. असे मानले जाते की हे सापासह इतर विषारी प्राण्यांचा प्रभाव कमी करण्याची क्षमता ठेवते. या झाडाच्या मुळांमध्ये काही नैसर्गिक गुणधर्म असतात जे सापाच्या विषाला शरीरात पसरण्यापासून बऱ्याच प्रमाणात रोखू शकतात. कंटोळीच्या मुळाला सूर्यप्रकाशात वाळवून आणि दळून त्याचे चूर्ण तयार केले जाते. हे चूर्ण थोड्या दुधात मिसळून प्यायल्यास आराम मिळू शकतो. आयुर्वेदानुसार यामुळे विषाचा प्रभाव बऱ्याच प्रमाणात थांबू शकतो. नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ हेल्थच्या एका अहवालानुसार जेव्हा तुम्ही या मुळाचा लेप साप चावलेल्या ठिकाणी लावता तेव्हा विषाचा प्रभाव निष्प्रभ करण्यास मदत होऊ शकते. याच्या ताज्या पानांचा अर्क किंवा रस प्यायल्यासही आराम मिळू शकतो. टीप: साप हा एक धोकादायक प्राणी आहे, त्यामुळे कोणतेही घरगुती उपाय किंवा आयुर्वेदिक उपचार करण्यापूर्वी तातडीने डॉक्टरांकडे जा. तुम्ही इच्छित असाल तर हे उपाय वापरून पाहू शकता, विशेषतः जेव्हा साप फारसा विषारी नसतो. डॉक्टर घरी येईपर्यंत किंवा तुम्ही त्यांच्याकडे पोहोचेपर्यंत असे उपाय करून पाहता येऊ शकतात, पण केवळ या उपायांवर अवलंबून राहणे योग्य नाही. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.